आपल्यापैकी अनेकांना हा अनुभव असेल. सकाळी सकाळी किशोरवयीन मुलांना उठवणं म्हणजे एक मोठी लढाईच असते. पण विचार करा, जर हा फक्त आळस नसून एका मोठ्या आणि गंभीर समस्येचं लक्षण असेल तर? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. किशोरवयीन मुलांमधील झोपेची कमतरता, एक अशी समस्या जी फक्त त्यांच्या आरोग्यावर नाही, तर आपल्या सगळ्यांच्या भविष्यावर परिणाम करते. ही गोष्ट आहे एका झोपेवर संशोधन करणाऱ्या तज्ज्ञाची, जी रोज सकाळी आपल्या मुलाला उठवताना एका विचित्र कोंडीत सापडते. तिला माहीत आहे की असं करून ती त्याला शिकण्यासाठी अत्यंत आवश्यक असलेल्या झोपेपासून दूर ठेवत आहे. आणि हा एकट्या दुकट्या घरातला अनुभव नाहीये, तर एका मोठ्या राष्ट्रीय समस्येचं हे प्रतिबिंब आहे. हो, ही फक्त एका कुटुंबाची गोष्ट नाही, तर ही एक राष्ट्रीय समस्या बनली आहे. तज्ज्ञांच्या मते किशोरवयी मुलांमधील झोपेची ही कमतरता म्हणजे एक प्रकारची सार्वजनिक आरोग्याची आणीबाणीच आहे. आकडे तर फारच धक्कादायक आहेत. विचार करा, दर 10 किशोरवयीन मुलांपैकी फक्त फक्त एकालाच पुरेशी म्हणजे 8 ते 10 तासांची झोप मिळते. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की आपली जवळपास 90% मुलं झोप पूर्ण न करताच मोठी होत आहेत. आणि गंमत म्हणजे या समस्येचं मूळ मुलांच्या सवयींमध्ये नाहीये, तर आपल्या व्यवस्थेत, आपल्या धोरणांमध्ये आहे. आणि यातलं सगळ्यात मोठं कारण म्हणजे शाळा सुरू होण्याची वेळ, जी खूपच लवकर असते. आपल्याला अनेकदा वाटतं की मुलं सकाळी उठायला मुद्दम आळस करतात, पण खरं तर ह्यामागे आळस नाही, तर चक्क विज्ञान आहे. त्यांच्या शरीरात होणारे जैविक बदल ह्याला कारणीभूत आहेत. चला, हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
आपल्या सगळ्यांच्या शरीरात एक जैविक घड्याळ असतं आणि त्याला चालवणारा एक महत्त्वाचा हॉर्मोन आहे मेलाटोनिन. त्याला अंधाराचा हॉर्मोन असंही म्हणतात. म्हणजे जेव्हा अंधार होतो तेव्हा आपला मेंदू हा हॉर्मोन तयार करतो आणि आपल्याला सिग्नल देतो की चला, आता झोपायची वेळ झाली.
आता इथेच तर खरी गंमत आहे. पौगंडावस्थेत म्हणजे टीनेजमध्ये मुलांच्या शरीरात एक मोठा बदल होतो. त्यांच्या मेंदूत मेलाटोनिन तयार होण्याची प्रक्रिया प्रौढांपेक्षा तब्बल 2 तास उशिरा सुरू होते, म्हणजे साधारण रात्री 11च्या आसपास. यामुळे काय होतं, तर त्यांना नैसर्गिकरित्याच उशिरा झोप येते आणि साहजिकच सकाळी उशिरा जाग येते.
ही तुलना खूप महत्वाची आहे. जरा विचार करा, जर कुणी आपल्याला रोज पहाटे 4 वाजता उठवलं तर आपली काय अवस्था होईल? दिवसभर कसं वाटेल? आपले किशोरवयीन मुलं रोज शाळेच्या दिवशी याच परिस्थितीतून जातात.
बरं, तर आता बघूया की या अपुऱ्या झोपेचे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर किती गंभीर परिणाम होत आहेत. आणि हे धोके फक्त अभ्यासापुरते मर्यादित नाहीत, हे लक्षात घ्या.
आपण ज्या गोष्टींना टीनेज मुलांचं सामान्य वागणं समजतो, जसं की चिडचिड करणं, सतत मूड बदलणं, आळशीपणा किंवा अभ्यासात लक्ष न लागणं, ही सगळी खरं तर त्यांच्या अपुऱ्या झोपेची लक्षणं असू शकतात. म्हणजे ही त्यांची चूक नाही, तर त्यांच्या शरीराने दिलेली एक प्रतिक्रिया आहे. आणि मग यावर उपाय म्हणून अनेक मुलं काय करतात, तर कॉफी किंवा एनर्जी ड्रिंक्सचा आधार घेतात. यामुळे ते थकलेले पण उत्तेजित अशा एका विचित्र अवस्थेत पोचतात, जी त्यांच्या आरोग्यासाठी प्रचंड हानिकारक आहे.
आणि याचे परिणाम त्यांच्या वागण्यातही दिसतात. एका अभ्यासानुसार ज्या मुलांना झोपेची समस्या होती, त्यांच्यामध्ये मद्यपान करण्याचं प्रमाण तब्बल 55% जास्त आढळलं.
एवढंच नाही, तर झोपेच्या प्रत्येक कमी झालेल्या तासामागे मुलांमध्ये निराशा आणि दुःखी वाटण्याचं प्रमाण 38% वाढल्याचं दिसून आलं. हे थेट त्यांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करतं. आणि सगळ्यात चिंताजनक आणि धक्कादायक बाब म्हणजे अपुऱ्या झोपेमुळे आत्महत्येच्या प्रयत्नांमध्ये 58% वाढ नोंदवली गेली आहे. हे आकडे आपल्याला या समस्येची तीव्रता सांगतात. हे किती धोकादायक असू शकतं हे या वाक्यावरून समजतं. 5 तासांपेक्षा कमी झोप घेणं म्हणजे गाडी चालवताना एखाद्या दारू प्यालेल्या व्यक्तीसारखी अवस्था असणं. त्यांची निर्णयक्षमता कमी होते, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता खूप वाढते आणि हा धोका फक्त त्यांच्यासाठी नाही, तर रस्त्यावरच्या इतरांसाठीही आहे. पण एक चांगली बातमी आहे. या गंभीर समस्येवर एक सोपा आणि सिद्ध झालेला उपाय उपलब्ध आहे आणि तो उपाय म्हणजे शाळा उशिरा सुरू करणे. ज्या जिल्ह्यांमध्ये शाळा उशिरा सुरू करण्याचा धाडसी निर्णय घेतला गेला, तिथे अक्षरशः आश्चर्यकारक परिणाम दिसले. विद्यार्थ्यांची शाळेतली अनुपस्थिती 25% कमी झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या भागातील किशोरवयीन मुलांच्या कार अपघातांचं प्रमाण तब्बल 70% घटलं. 70%!
आणि फायदे फक्त एवढेच नाहीत. जेव्हा मुलांना जास्त झोप मिळाली, तेव्हा त्यांचे अभ्यासातले गुण सुधारले, त्यांचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारलं. यामुळे समुदाय अधिक सुरक्षित झाले आणि कुटुंबे जास्त आनंदी झाली. म्हणजे एका चांगल्या बदलामुळे अनेक सकारात्मक गोष्टी घडत गेल्या.
आता प्रश्न असा येतो की जर फायदे इतके स्पष्ट आहेत, तर मग हा बदल सगळीकडे का होत नाहीये? याचं कारण म्हणजे या बदलाच्या मार्गात काही व्यावहारिक अडचणी आहेत, ज्यांच्यावर आपल्याला मात करायची आहे. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. या बदलासाठी ज्या अडचणी येतात, त्या खरंच आपल्या मुलांच्या आरोग्यापेक्षा आणि सुरक्षिततेपेक्षा मोठ्या आहेत का? हो, हे खरंय की बसचं वेळापत्रक बदलणं, खेळांचं नियोजन करणं किंवा शाळेनंतर मुलांची काळजी घेण्याची व्यवस्था करणं यांसारख्या अडचणी नक्कीच आहेत.
पण ज्या जिल्ह्यांनी हे बदल यशस्वीपणे केले आहेत, त्यांचा अनुभव सांगतो की ह्या सगळ्या अडचणींवर मात करता येते आणि ह्या बदलातून मिळणारे फायदे या छोट्या मोठ्या अडचणींपेक्षा खूप खूप मोठे आहेत. थोडक्यात सांगायचं तर शाळा सकाळी 8:30पेक्षा लवकर सुरू न करणं हे आपल्या मुलांच्या भल्याचं आहे. वाहतूक आणि खेळांच्या नियोजनासारख्या अडचणी सोडवता येतात, पण अपुऱ्या झोपेमुळे झालेले शारीरिक आणि मानसिक नुकसान भरून काढता येत नाही. त्यामुळे प्रश्न हा नाहीये की आपण हा बदल करू शकतो की नाही, प्रश्न हा आहे की आपल्या मुलांच्या आरोग्याशी खेळून आपण हा बदल न करण्याचं धाडस तरी कसं करू शकतो.